नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आता साक्षी आणि सचिनचं अफेअर हे आता सायली शोधून काढणार आहे मित्रांनो, कारण अस्मिताला डाऊट आलेला आहे. जेव्हा सायली आणि सगळेजण मिळून घरी येतात तेव्हा अस्मिता सचिनसोबत भांडत असते. तेव्हा सायली तिला विचारते, तिला ज्यूस देते प्यायला आणि विचारते की अस्मिता ताई, तुम्ही एवढ्या टेन्शनमध्ये का आहात, काय झाले तुम्हाला, कसलं टेन्शन आले? तेव्हा अस्मिता तिला सांगते, अगं काही नाही गं. तेव्हा सायली विचारते, सांगा ना. सायली बोलते की अहो आई पण लग्नाला इकडे होत्या, बाबा पण बाहेर गेले होते, म्हटल्यावर सचिन आणि तुम्हीच म्हणजे राजा राणीची जोडी, खूप मजा आली असेल ना. तेव्हा अस्मिता बोलते, नाही अगं सायली, अगं सचिन रात्री माझ्यासोबत नव्हताच, जशी आई निघून गेली तसा तोही निघून गेला. बापरे, आता सायलीला टेन्शन आले. अस्मिता ताई हे काय बोलत आहेत की सचिन सोबत नव्हता, कोणता नवरा आपल्या बायकोला असं एकटं टाकून जाऊ शकतो, कारण ती प्रेग्नंट आहे आणि प्रेग्नंट बाईला नवरा सोडून जाऊ शकतो का? पण सचिन गेलेला आहे, कारण सचिनचं आणि साक्षीचं अफेअर आहे. मला वाटतंय साक्षीलाही माहीत नसेल की सचिनला अस-, अस्मिता म्हणून कोणी बायको आहे म्हणून, मला तर तसंच वाटतंय. परंतु या सचिनला दोन्हीकडे मॅनेज करायला कसं जमतं काय माहिती, त्याला लाजबरी वाटत नाही आपली बायको प्रेग्नंट आहे आणि बायकोला धोका देताना दुसऱ्या मुलीसोबत अफेअर करताना, पण काय माहिती आता या सचिनचा अफेअर आहे याचा डाऊट हा अस्मिताला आलेला आहे. आणि अस्मिता सायलीला सांगत आहे की सचिन हा माझा फोन कट करतो, माझा फोन उचलत नाही, मला रिप्लाय देत नाही, मी सोबत असताना तो तिकडून आलेला फोन कट करतो, त्यामुळे मला तर डाऊट आहे की त्याचं नक्कीच अफेअर आहे. पण सायली तिला समजावत आहे, कारण सायलीला माहीत आहे या अशा अवस्थेत या गोष्टीचं टेन्शन घेतलं तर बाळावर परिणाम होऊ शकतो, म्हणून सायली बोलत आहे की अस्मिता ताई टेन्शन घेऊ नका, सचिन भाऊजींचं काहीच नसेल. परंतु सायलीलाही आता खूप मोठा डाऊट आलेला आहे आणि सायली आता सचिन आणि साक्षीचं अफेअर नक्कीच बाहेर काढणार आहे, कारण सायली अस्मिताची न-, नक्की मदत करेल. तर मित्रांनो, आता साक्षी आणि सचिनचं लक-, अं, काय बोलतात अफेअर लवकरच बाहेर येणार आहे. काय वाटतं तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.